नमस्ते. तुमची श्रीमंत होण्याची इच्छा खूप चांगली आहे आणि आचार्य चाणक्य यांच्या विचारांवर तुमचा विश्वास आहे हे पाहून आनंद झाला. खरंच चाणक्य नीतीमध्ये जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत आणि श्रीमंत कसे व्हावे याबद्दल त्यांनी जे मार्गदर्शन केले आहे ते आजही लागू होते. तुम्ही उल्लेख केलेल्या गोष्टी अगदी बरोबर आहेत. आचार्य चाणक्य यांनी श्रीमंत होण्यासाठी केवळ नशिबावर अवलंबून न राहता काही महत्त्वाच्या गुणांवर आणि जीवनशैलीतील बदलांवर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले आहे. त्याबद्दल अधिक विस्ताराने पाहूया. एक. कठोर परिश्रम, Hard work is key. तुमचं म्हणणं अगदी खरं आहे की केवळ श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहिल्यानं काही होत नाही. त्यासाठी अथक प्रयत्न आणि कठोर परिश्रम करणे अत्यंत आवश्यक आहे. चाणक्य म्हणतात, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः. अर्थात केवळ इच्छा केल्याने कार्य सिद्ध होत नाहीत, तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जे लोक मेहनती असतात ते कधीही निराश होत नाहीत आणि त्यांना त्यांच्या कष्टाचे फळ नक्कीच मिळते. Two. शिस्त, Discipline is essential. शिस्त हा यशाचा पाया आहे असे चाणक्य मानतात. त्यांनी म्हटलं आहे की व्यक्तीने आपल्या जीवनात एक निश्चित नियम आणि वेळापत्रक पाळले पाहिजे. प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करणे आणि उद्यावर ढकलण्याची सवय टाळणे महत्त्वाचे आहे. कालस्य कुरु कर्माणी म्हणजे वेळेनुसार काम करा. जी व्यक्ती शिस्तप्रिय असते तिला ध्येय साधण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तीन. धोका पत्करण्याची तयारी, विलिंगनेस टू टेक रिस्क्स. जीवनात प्रगती करण्यासाठी आणि श्रीमंत होण्यासाठी काही प्रमाणात धोका पत्करावा लागतो. जे लोक नवीन संधी स्वीकारायला आणि आव्हानांना सामोरे जायला घाबरतात ते सहसा मागे राहतात. चाणक्य म्हणतात, अनारंभो हि कार्याणां प्रथमं बुद्धिलक्षणम. म्हणजे कोणतेही कार्य सुरू न करणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. योग्य वेळी योग्य धोका पत्करण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे. अर्थात धोका विचारपूर्वक आणि आपल्या क्षमतेनुसार असावा. चार. ध्येयावर लक्ष केंद्रित करणे, Focus on goals. तुमच्या बोलण्यातला कावळ्यासारखी नजर हा दृष्टांत खूपच समर्पक आहे. चाणक्य म्हणतात की व्यक्तीचे लक्ष आपल्या ध्येयावर एकाग्रचित्त असले पाहिजे. जसा कावळा आपले लक्ष अचूकपणे साधतो, त्याचप्रमाणे माणसाने आपल्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि त्या मार्गातील अडचणींना न घाबरता पुढे वाटचाल करत राहायला हवे. पाच. सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भावना, सेन्स ऑफ कोलॅबोरेशन. चाणक्य केवळ स्वतःच्या फायद्याचा विचार करणाऱ्या व्यक्तीला यशस्वी मानत नाहीत. त्यांच्या मते जो व्यक्ती इतरांना सोबत घेऊन चालतो आणि समाजाच्या हिताचा विचार करतो तोच खरा श्रीमंत आणि यशस्वी ठरतो. सहकार्याची भावना आणि सर्वांना मदत करण्याची वृत्ती माणसाला दीर्घकाळ यश आणि सन्मान मिळवून देते. सहा. वाईट कृत्यांपासून दूर राहणे, अवॉइड रॉंग डीड्स. नीतिमत्तेचे पालन करणे हे चाणक्यांच्या शिकवणीतील महत्त्वाचे सूत्र आहे. ते म्हणतात की जे लोक अनैतिक मार्गांनी किंवा चुकीच्या कामांमधून धन मिळवण्याचा प्रयत्न करतात ते कधीही खरी आणि स्थायी संपत्ती कमवू शकत नाहीत. वाईट कृत्ये माणसाला समाजात बदनाम करतात आणि त्याच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. त्यामुळे नेहमी सैम मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करणे महत्त्वाचे आहे. आचार्य चाणक्य यांचे हे विचार आजही आपल्याला श्रीमंत आणि यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करू शकतात. तुमच्यात जर हे गुण असतील तर नक्कीच तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. फक्त या गुणांना आपल्या आचरणात आणा आणि कठोर परिश्रम करत राहा. यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घेईल.